periods मध्ये व्यायाम करावा का? बऱ्याचशा लेडीजना अशी भीती वाटते की मासिक पाळी दरम्यान जर त्यांनी व्यायाम केला तर त्यांना अजून जास्त त्रास होईल, त्यांचं पाळीचं दुखणं अजून वाढेल किंवा ब्लिडिंग जास्त होईल. वेल, हा एक गैरसमज आहे. तुम्ही जर मासिक पाळीच्या दरम्यान exercise केली, लाईट इंटेन्सिटी, मॉडरेट इंटेन्सिटीमध्ये जर तुम्ही व्यायाम केलात तर तुमचं जे पिरियड पेन आहे, मासिक पाळीचा त्रास जो आहे तो कमी होतो. आता मी लाईट इंटेन्सिटीचं exercise म्हणत आहे म्हणजे नेमकं काय? तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वॉकिंग करू शकता, लाईट जॉगिंग करू शकता. जर तुम्ही जिम exercise करत असाल तर लाईट वेट यूज करून तुम्ही एक्सरसाइजेस करा. जर योगा करत असाल तर लाईट स्ट्रेचिंग आसनाज, जे पोटावरती जास्त तुम्हाला स्ट्रेच देणार नाहीत, अशी आसनं तुम्ही करू शकता. पण every body is different. प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं असतं. तुम्ही जर कोणी असे असाल ज्यांना खूपच जास्त त्रास होतो periods च्या दरम्यान, खूप पेन होतं किंवा तुम्हाला काही मेन्स्ट्रुअल इश्यूज असतील, जसं फायब्रॉइड्स म्हणा, एंडोमेट्रॉसिस म्हणा, तर अशा व्यक्तींनी हे 4-5 दिवस exercise.